परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील उद्देशिकेच्या शिल्पाची विटंबना एका माथे फिरून केल्यानंतर या घटनेचा निषेध नोंदवत आंदोलन करण्यात आलं. पोलिसांनी याविरुद्ध कारवाई करत अनेक बौद्ध समाज बांधवांना ताब्यात घेतलं. पोलीस अनाकारण त्यांच्यावर लाठीचार्ज तसंच मारहाण करीत असून राज्यात नव्यानं स्थापन झालेल्या देवेंद्र फडणवीस सरकारचा हे आंदोलन दडपण्याचा विचार आहे. एकंदरच आंबेडकरवादी विचारधारा असणाऱ्या सर्वांनाच पोलीस नाहक त्रास देत असून यातच कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस मारहाणीत मृत्यू झालाय. या घटनेचा निषेध नोंदवत सोलापुरात बहुजन समाज पार्टीच्या वतीनं सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सरकार विरुद्ध निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकार करत असलेल्या दडपशाहीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बहुजन समाज पार्टी करत असलेल्या या आंदोलनाबाबत अधिक माहिती ॲडव्होकेट संजीव सदाफुले तसंच आप्पा लोकरे यांनी the news प्लसशी बोलताना दिली. या आंदोलनाची दखल घेऊन संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा बहुजन समाज पक्षाच्या वतीनं राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आंबेडकरीवादी सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलिसांनी खऱ्या अर्थानं हत्याच केलेली आहे. हा मानवतावादाला कलंक आहे. त्यांच्या शरीरावरच्या खुणा जर बघितल्यात आपण तर त्यांना जाणून बुजून पोलिसांनी त्यांची हत्ती हत्या केलेली आहे. तर त्याच्यावरती त्या पोलिसावरती तीनशे दोन कलम लावून त्यांना अटक करण्याची आम्ही मागणी करत आहोत. नंबर दोन, तिथले आंबेडकरवादी ज्या वेळेला रस्त्यावर आले, निषेध अत्यंत संयमाने चालू होता, परंतु तिथल्या पोलिसांनी त्यांना मारून हाणून त्यांच्या घरामध्ये जाऊन घुसून मारून त्यांना बाहेर काढलेला आहे. आणि एक तर चित्रपट असे आहे की पोलीस त्यांच्या घरासमोरील त्यांच्या वाहनांची तोडफोड करत असताना, आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ते सुद्धा त्या आंबेडकरीवाद्यांना काट्यानं बडवत आहेत. तर यासाठी आम्ही या देवेंद्र फडणवीस साहेबांचा आम्ही खऱ्या अर्थानं धिक्कार करतोय आणि या पोलिसावरती तीनशे दोन गुन्हा न झाल्यास बहुजन समाज पार्टी राज्यभर आंदोलन करेल याची नोंद घ्यावी.
याप्रसंगी आप्पा लोकरे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले यांच्यासह बबलू गायकवाड, देवा उघडे, प्रवीण कांबळे, करण काळे, दत्ता काळे, महेश कांबळे, सचिन वाघमारे, युवराज बडेकर आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.